डोळ्यांचा निघाल. हा, तेव्हा ते डोळ्यांचा निघाल.
कळवण चालू आहे. जर असेल तर समजा मादी जर पकडली तर जर मोठाले बच्चे जर दोन असतील चांगले कळत तर ते प्रॉब्लेम करणार. प्रॉब्लेम
पण परत लावू ना आपण मग पिंजरा तो पकडला ना जर.
नाही नाही, विषय काय होतो, आणि जर चुकून जर ते एखादं पिल्लूच त्याच्यात अटकलं तर मादी पिल्ल्यापाशी येऊ देणार नाही. आत्ताच तुम्ही बघा, जर कसं आहे, प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, डिस्टर्ब नको व्हायला त्यांना. ते ठीक आहे, आता
अटॅक करते म्हणजे माणसांवर.
नाही नाही, ऐका ना, मी काय म्हणतो,
माणसं
लागले तिथं त्याच्यावर धावले, मग आता काय करायचं?
आता मोकळा माणूस चाललं
नाही नाही, थोडं तुम्ही ना थोडं अजून थोडं पाहा जाऊ, वाट पाहा, मला वाटतं आहे का नाही, नंतर पिंजरा लावायचा निर्णय घ्या.
अशीच घटना होती, ओतूरची घटना आहे. जर माझी अशी हे करत होती, लोकांनी पिंजरा लावला तिथं.
पिंजरा लावायचा नंतर तुम्ही थोडा विचार करा.
तर त्याच्यात माझी ट्रॅप झाली, नंतर नारायण एवढा प्रॉब्लेम दिला का जो रस्त्याला जाईन त्याला बस पडलेले.
होत होते. तर अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत.
लय घटना झालेल्या आहेत.
मीटिंग मध्ये असं म्हणलं होतं.
हा, 100%. बरं, आता काय झालं, पाऊस पण भरपूर झाला, त्यांना लपायला जागाही नाही राहिल्या चिखलात. आता हा प्राणी कसं होतोय, चिखल आवडत नाही यांना, असे हे नाही, यांना स्वच्छ जागा लागते. आता इथं कदाचित याच्यात पाणी नसेल राहिलं.
लय अडचणीत सुद्धा थांबते नाही, मच्छरात सुद्धा लय थांबते.
हा, याच्यात तसं हे जरा चांगला क्लीन असेल जागा म्हणून ते थांबले तिथं, तर ते जाईल निघून.
जाती नाही ना आता मी स्वतः मा गोठा आहे, ते घर अजिबात कोणते नाही, मला बांधातून चिखलातून जायला गाडी सुद्धा जात नाही, ते पाऊस झाला दररोज गोठे येत.
नाही जाती.
आता प्रॉब्लेम काय होतोय, या बघा, वन विभाग तुमच्याच मदतीला आहे. असा प्रॉब्लेम नाही, तुम्ही त्यांना सांगितलं लावायचं ते लावणार.
पण ते पुढले प्रॉब्लेम सगळ्यांना सहन
ते काय होतंय, त्यांचं काम ते ते करणार बजावूनच. पण थोडं तुम्ही
परत काय होतं माहिती का, की चार जण म्हणणारे आहेत का पिंजरा लावा, चार जण नाही म्हणणार.
असं होतं प्रॉब्लेम असं आहे.
ती मादी. तिकडं दोन.